हिंगोली जिल्ह्यामधील अनेक ठिकाणी पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागतायत. अनेक गावांमध्ये टँकरची मागणी असून सुद्धा जलजीवन योजनेचं काम आणि पाहणीचं कारण पुढे देत त्या गावांना अद्यापही टँकरमधून पाणीपुरवठा सुरू करण्यात आलेला नाहीये, असा आरोप नागरिकांनी केलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एक्केचाळीस गावांसाठी पन्नास विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलेलं आहे. तरीही पाणी टंचाई असलेल्या भागांमध्ये अद्यापही पाण्यासाठी नागरिकांना भर उन्हामध्ये पायपीट करावी लागते.
गावामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे. उन्हाचा पारा चढलेला आहे. लांब लांब पाण्यासाठी भटकावं लागते, भटकंती करावी लागते.
आई लोकायला इकत पाणी, आम्हाला कोणताच पाणी नाही आहे. नळ लावलेत नुसते रिकामे. लोकांच्या हिरीवर जातं कलून लावायले तर कुठून आणायचं पाणी, कुठून पियाचं? आम्हाला पाणीच नाही. योजनेचं काहीच नाही, एक थेंबही नाही पाण्याचा. तिथं टाकी नुसती बांधून ठेवली, आम्हाला हे का पाणी त्या सरकारी नुसती बांधून ठेवली. मी बांधले का या गावात?
कोट्यावधीच्या योजना येऊन तरीही गावामध्ये पाण्याचा एक थेंबही नाही. आता माझी शाळा सोडून एक किलोमीटरवर पाणी भरायला जावं लागते आणि छोटे छोटे मुलं पण पाणी भरायला जातात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.